गेल्या पाच वर्षात पहिल्यांदाच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयने रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या अगोदर व्याजदरावरील कपात ही दोन हजार वीस मध्ये केली होती. रेपो दरात शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांचा दर कपात करण्यात आली असून हा दर सहा पूर्णांक पन्नास वरून सहा पूर्णांक पंचवीस टक्के झाला आहे. आरबीआयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली पाच ते सात फेब्रुवारी दरम्यान झालेल्या बैठकीत मॉनिटरी पॉलिसी कमिटीत एमपीसी एकमताने दर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या समितीने एकमताने दरांमध्ये पंचवीस बेसिस पॉइंट कपात जाहीर केले आहे. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर पद स्वीकारल्यानंतर त्यांनी पहिला तिमाही पतधोरण आढावा जाहीर केला. गव्हर्नर संजय मल्होत्रा हे रेपो रेट कमी करतील अशी दाट शक्यता वर्तवली जात होती. रेपो रेट कमी झाल्याने गृहकर्ज, वाहन कर्ज स्वस्त होण्याचा मार्ग मोकळा होतो. रेपो रेट कमी करावा या मागणीला पतधोरण समितीतील सगळ्या सदस्यांनी एकमताने पाठिंबा दिला होता. तब्बल पाच वर्षांनी रेपो रेट कमी करण्याचा रिझर्व्ह बँकेने निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटले की भारताचा विकास दर हा सहा पूर्णांक चार टक्के राहील असा अंदाज आहे. भारतीय अर्थव्यवस्था ही मजबूत आहे, परंतु जागतिक परिस्थितीचा त्याच्यावर परिणाम होत असतो. ही गोष्ट विचारात घेता भविष्यात येणारे आव्हाने ओळखून रिझर्व्ह बँकेने आपल्याकडील सगळी आयुधे सज्ज ठेवली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये महागाई दर हा कमी होईल अशी अपेक्षा असल्याचेही मल्होत्रा यांनी म्हटले. तसेच भारतात महागाईचा दर वाढलेला आहे, तो कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी करण्यात येते आहे. यामध्ये एक मागणी अशी होती की करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवणे आणि दुसरी मागणी होती रेपो रेट कमी करून कर्ज स्वस्त करण्याची. महागाई वाढत असल्यामुळे लोकांच्या हातामध्ये पैसा उरत नाही, ते ना गुंतवणूक करू शकताय ना खरेदी करू शकतात. याचा परिणाम उद्योग क्षेत्रावर होताना दिसत आहे. नागरिक खरेदी करू शकत नसल्यामुळे मालाला उठाव मिळत नाही आणि परिणामी कंपन्यांना उत्पादन कमी करावं लागतं आहे. उत्पादन कमी झाल्यामुळे मालाची किंमत वाढते, परंतु ती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाते. नागरिकांच्या हातात पैसा शिल्लक राहावा यासाठी असे उपाय करणे गरजेचे होते. या उपायांचा एक भाग म्हणून रेपो रेट कमी करण्यात आला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.